विठोली येथे श्री संत भीमा भोई जयंती उत्साहात साजरी आपण पाहता दैनिक लाईव्ह न्यूज आमचे जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल यांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील दिल विठोली येथे श्री संत यांच्या जन्मोत्सवा निमित्त फलक अनावरण रॅली प्रबोधन सभेचं आयोजन दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस ला करण्यात आलं आहे संत भीमाभोई यांच्या शिकवणींनी जीवनातील साध्या सत्यावर जोर दिला जसं की खोटं न बोलणं चोरी न करणं व्यभिचार करणे किंवा इतरांशी भेदभाव न करणे एक समाज सुधारक म्हणून संत भीमा भोई यांच्या काळात एक मजबूत सबर्टन आवाज होता आणि त्यांच्या शिकवणी ओडिशात आणि बाहेरील अनेक लोकांमध्ये कुंजल्या आजही त्यांचे अनुयायी भक्ती आणि समर्पणाने महिला धर्माचे पालन करत आहेत या कार्यक्रमाचं उद्घाटक श्री हिम्मत मोरे अखिल भारतीय पोई समाज सेवा संस्था महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आलं कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून हिम्मत मोरे शंकर व गावातील प्रतिष्ठित नागरिक सरपंच वासुदेव चव्हाण उपसरपंच मीना राऊत पोलीस पाटील उमेश रावते तंटामुक्ती अध्यक्ष गजानन भुजबळे सुधाकर चव्हाण किरण पवार रमेश कोसरे चंपत रावते गुलाबरावते रावते भगवान रावते जाणेश्वर रावते शंकर रावते गोविंदा रावते राजू गाडवे संजू गाडवे गणेश गाडवे सखराम रावते संतोष रावते मंगेश रावते गुणवत्ता रावते अनिल रावते अर्जुन गाडवे अक्षय रावते सुचल गाडवे सुनील रावते शुभम रावते कैलास रावते गोपाळ बोरकर व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्व वाचकांना कळवण्यात अत्य आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक आध्यात्मिक राजकीय शासकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित युट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम आहे हे, हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा